तब्बल सहा वर्षानंतर भरलेल्या नाशिकमधील औद्योगिक कुंभमेळ्याचा सोमवारी सायंकाळी मोठ्या दिमाखात समारोप करण्यात आला. Nashik Industries and Manufacturers Association निमातर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट या ठिकाणी आयोजित चार दिवसांच्या nimaindex दोन हजार चोवीस या विराट औद्योगिक प्रदर्शनाचं महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि एच एलचे महाव्यवस्थापक सुब्रतो मंडल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शासन हेच मोठे खरेदीदार असून सर्व उद्योजकांनी शासनाच्या संपर्कात राहावं. त्याचबरोबर निमा इंडेक्स दोन हजार चोवीसचं फलित म्हणून येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये नाशिककरांसाठी चांगली बातमी मिळणार असल्याचा विश्वास निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला.
Next destination for industrialization आणि इन्व्हेस्टमेंट हे नाशिकच असावं, हा भूमिका घेऊन आपण सातत्यानं प्रयत्नशील आहोत. आणि त्याचंच फलित म्हणून मागच्या गेल्याच वर्षीच्या निमा पॉवरमध्ये डी इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर हे राज्य शासनाने आपल्याला देऊ केलेलं आहे. हे डिफेन्स क्लस्टर सुद्धा आपल्याला नुकत्याच मागच्या शेवटच्या भेटीमध्ये उद्योग मंत्र्यांनी दिलंय. पण हे देत असताना ॲक्च्युअल इंडस्ट्रीज तिथं आल्या पाहिजे का, जेणेकरून आता जी competition small scale to small scale चाललेली आहे ती थांबवण्याकरता ह्या अँकर युनिटची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि ते अँकर युनिट आणण्याकरता आज ह्या एक्झिबिशनमध्ये जर आपण बघितलं तर नाशिकची इंडस्ट्री ही सुद्धा हायटेक इंटरनॅशनल स्तरावर गेल्याचं चित्र हे संपूर्ण नाशिक नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये हा संदेश या प्रदर्शनाच्या माध्यमातून गेलेला आहे, हे मला अभिमानाने सांगायचं वाटतंय. सर्व नाशिककर जनतेने हे बघितलेलंच आहे, परंतु आपण स्पेसिफिकली दोनशे एम एन सीज जे नाशिकमध्ये एक्झिस्ट ज्यांचा नाहीये अशा दोनशे एम एन सीजला बोलून त्यांना सुद्धा नाशिकची स्ट्रेंथ दाखवलेली आहे की नाशिकमध्ये ए आय आहे, नाशिकमध्ये मशीन लर्निंग आहे, नाशिकमध्ये बायोटेक्नॉलॉजी आहे. ह्या सर्व जे जे काही आधुनिक तंत्रज्ञान असेल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये नाशिककर सज्ज आहे. पिन टू एलिफंट असं म्हणतात, तर pin to aeroplane, aeroplane is also there and pin is also there. So we are ready.
सगळं कसं रेडी आहे आणि मग अशा ठिकाणी नवीन गुंतवणूक ही आलीच पाहिजे, हा सुद्धा या प्रदर्शनाचा मुख्य हेतू होता. आणि नक्कीच मला वाटतं की येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये नाशिककरांना खूप चांगली गोड खुशखबर ही मिळेल अशी खात्री आहे. या निमित्तानं प्रदर्शनाच्या बाबतीत सांगत असताना स्टॉल धारकांचं विशेष करून मी मनपूर्वक आभार मानेल की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पाचशे तेवीस स्टॉलची रचना केली होती. उद्घाटनाच्या दिवशी सांगितलं की तेरा टक्के ओव्हर बुक्ड, का ज्यांना जागा देता आली नाही असे सुद्धा काही उद्योजक वेटिंगवर आपल्याला ठेवायला लागले. परंतु हंड्रेड पर्सेंट बुकिंग देत असतानाच त्यामध्ये स्पेसिफिक कॅटेगरीज आपण बघून घेतलेल्या आहेत. तुम्ही स्टॉल ज्यांनी बघितले असतील त्यांच्या लक्षात आलं असेल की सर्व ज्या प्रकारच्या इंडस्ट्रीज अँसिलरीज पाहिजे ते प्रत्येक गोष्ट आपल्याला इथं बघायला मिळेल. त्याच्यामुळे या स्टॉल धारकांचं मनपूर्वक आभार मानेल. पॉलिसी डिसिजनसाठी घेत असलेले निर्णय असतील त्याही पुढे जाऊन इथल्या उद्योजकांना व्यवसाय मिळाला पाहिजे, इथं इथला उद्योजक हा सक्षम झाला पाहिजे. नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत असताना त्याला जगाशी जोडलं गेलं पाहिजे, ह्या उद्देशाने सुद्धा सातत्यानं नवीन नवीन उपक्रम आपण घेत असतो. आणि त्यामध्ये निमा पॉवर सारखा उपक्रम असेल, निमा बँक समिट असेल, नीटा निमा स्टार्टअप हब असेल का जो महाराष्ट्रातला पहिला आपण प्रायव्हेट स्टार्टअप हब चालू केलेला आहे तो असेल, किंवा जे आपलं एक्सलन्स अवॉर्ड असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांमधून उद्योजकांना सक्षम करणं, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये सक्षम करणं, अशा प्रकारचे नवीन नवीन आव्हानं पेलण्याकरता सातत्यानं निमा प्रयत्नशील असतेच. म्हणजे शासना शासन हे खूप मोठा बायर आहे. दुर्दैवाने आपल्या इंडस्ट्रीचं, मी इंडस्ट्रीवाल्यांना स्पेसिफिकली सांगेल की अनेक इंडस्ट्रीजवाले शासनाला कस्टमर म्हणून बघतच नाहीये, पण लार्जेस्ट कॅपॅसिटी जी आहे ही शासनाची बाईंग कॅपॅसिटी आहे आणि शासनाकडे प्रचंड इन्क्वायरीज आहेत. म्हणजे जो कोणी इथला उद्योजक असेल या प्रत्येकाला शासनाकडे लागणारी गोष्ट आपल्याकडे आहे, तर त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आणि त्यांनी इथं बघितल्यानंतर ज्या कॉस्टमध्ये आपण इथं देतोय तर ते नक्कीच येणाऱ्या काळात हा पण मोठा बिझनेस, कुंभमेळा येऊ घातलेला आहे सत्तावीस अठ्ठावीसचा, ही खूप शहराची सगळी अर्थव्यवस्था बदलण्याची ही संधी आपल्याला आलेली आहे. मी पुनश्च एकदा पाहुण्यांचं आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल, आपण दिलेल्या सहकार्याबद्दल काही चुका नक्कीच आमच्याकडून झाल्या असतील, त्या चुका माझ्या झाल्या असं मानून तुम्ही माफ कराल याची खात्री बाळगतो. माझी सर्व टीम का ज्या टीमनी गेल्या दोन महिन्यापासून अविरत सहकार्य केलं, त्या सर्व टीमचंही मनपूर्वक अभिनंदन जोरदार टाळ्या वाजवून आपण केलं पाहिजे.
सहा वर्षांच्या कालखंडानंतर झालेल्या प्रदर्शनाला उद्योजकांसह नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद देत अवघ्या चार दिवसांमध्ये दीड लाख लोकांनी या औद्योगिक प्रदर्शनाला भेट देत निमा इंडेक्स आयोजकांना सुखद धक्का दिला. या प्रदर्शनामुळे येत्या काही दिवसामध्ये नाशिकच्या विकासामध्ये भर पडणार असून दोन हजार कोटींची गुंतवणूक सुमारे नाशिकमध्ये येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. या प्रदर्शनामुळे सोलर सिस्टीम आणि पाणी बचतीची नवीन आयडिया या ठिकाणी बघायला मिळाल्या असून ग्रामीण भागातील छोट्या उद्योजकांसाठी याचा फायदा होणार असल्याचा विश्वास जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी व्यक्त केला आहे.
इंडस्ट्रियल इंडस्ट्रीयल कंपनीज जे आहे त्यांच्याकडे आलेली आहे. आणि जसं की धनंजय बेलेजी म्हणाले की government is the biggest buyer, procurement सर्वात मोठा गव्हर्नमेंट मार्फत होतात. आणि मला पण खूप नवीन आयडियाज मिळाले. जसं आम्ही ग्रामीण भागात सो स्ट्रीट लाईटिंग करतो, तसेच इथे मला बघित ब- बघ- बघण्यासाठी मिळालं की किती नवीन प्रकारची सोलर स्ट्रीट लाईट टेक्नॉलॉजी आलेली आहे. तसेच ऑटोमेशन इन वॉटर सप्लाय हे पण मी बघितलेलं. एम एस एम ईज आमच्याकडे खूप आहे ग्रामीण भागात, त्यांच्यासाठी किती नवीन प्रकारची मशीन्स आलेली आहे. हे सगळी गोष्टी बघून मला खूप छान वाटलं. आणि मी खरोखर सांगू शकते की असे कार्यक्रम जर आपण वारंवार आयोजित केले तर आता नाशिकच्या टॉप टेनमध्ये नाव आलेलं आहे आणि लवकरच आपण टॉप थ्रीमध्ये पण अ, लवकरच येणार असं आपण सांगू शकतो. परत मी Nashik जिल्हा प्रशासनामार्फत अ, यांच्या वतीने निमाच्या, आयमाच्या सर्वांचा आभार मानते की आपल्यामुळे असं एक चांगला व्यासपीठ अ, आमच्या आम्हाला सर्वांना मिळतो, नागरिकांना सुद्धा मिळतो आणि जे इंडस्ट्रीयल असोसिए इंडस्ट्रीज आहे त्यांना सुद्धा मिळतो, जे लहान बिझनेसमॅन आहे त्यांना सुद्धा मिळतो. कारण मार्केटिंग प्लॅटफॉर्म मिळणं हे खूप अवघड गोष्ट असते. आपण कितीही बिझनेस करू शकतो, पण marketing is a very difficult problem to solve. तर असे प्लॅटफॉर्म मिळाल मिळाल्यानंतर त्यांना खरो खरोखर एक मोठा फायदा होईल असा मला अ, आशा आहे. आणि परत आपल्या सर्वांचे आभार मानते, मला इथे बोलावला, संधी दिली, धन्यवाद.
कनेक्ट, कोलॅबरेट अँड क्रिएट he theme घेऊन भरवण्यात आलेल्या या औद्योगिक प्रदर्शनात अभियांत्रिकी, machine tools, mechatronics, automobile, mechanical, electrical, electronics, औद्योगिक उपभोग्य वस्तू, I T, I T S, office automation, अपारंपरिक ऊर्जा, बँकिंग, विमा आणि वित्त, शिक्षण आणि पर्यटन. खास आकर्षण म्हणजे ई व्ही व ए आयची विविध प्रकारची उत्पादनं, त्याचबरोबर ई व्ही वाहनं आणि ए आय उत्पादनं याविषयी पाचशे पंचवीसहून अधिक स्टॉल्स होते. इंडस्ट्री चार पूर्णांकवर आधारित अत्याधुनिक यंत्रसामुग्रीबरोबरच नाविन्यपूर्ण उत्पादित केलेल्या उदयोन्मुख उद्योजकांचा नवनवीन कलाविष्कार बघण्याची संधीही लोकांना उपलब्ध झाली. गोरेगावला नेक्सो सेंटर या ठिकाणी इंटरनॅशनल स्तरावरील भरत असताना त्याच धर्तीवर नाशिकमध्ये देखील कायमस्वरूपी प्रदर्शन सेंटरचा मार्ग प्रश्न मार्गी लागला असून नाशिकमध्ये देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रदर्शन भरतील असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी व्यक्त केला.
इकॉनॉमी ग्रोथ करणारी, जॉब क्रिएट करणारी आणि प्रॉस्पेरिटी देशामध्ये आणणारे हे खरे लोक आहेत. त्यांचं मी पुनश्च खूप खूप अभिनंदन करतो. एक्झिबिशन सेंटरचा विषय निघाला आणि जर का तुम्ही हे करू शकला इथे तर नथिंग लाईक it. म्हणजे गोरेगावमध्ये आहे, इकडे तुम्ही करू शकता, इकडे पार्किंग एक्स्ट्रा मिळू शकते आणि हे झालं तर तिकडचे लोक इकडे येतील आणि इकडे स्टॉल्स, मुंबईचे स्टॉल्स इकडे लागतील. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट होऊन जाईल. माझ्या नेहमी डोक्यात एक्झिबिशन म्हणजे नेस्को असं होतं, आता तो विचार मला वाटतं बदलून जाईल. एक्झिबिशन म्हणजे Nashik असा डोक्यामध्ये विचार येईल. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पोलीसचा एक लिमिटेड रोल असतो सेक्युरिटी विषयीचा, परंतु तो जो का सेन्स ऑफ सेक्युरिटी आम्ही देऊ शकलो तर एक वेगळंच पीस ऑफ माइंडने लोक काम करतात. तर आमचा प्रयत्न राहील एक सेन्स ऑफ सेक्युरिटी कायमचा देण्याचा. इंडस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी अनरेस्ट आता नसतात, लेबर अनरेस्ट थोड्याशा कमी झालेल्या आहेत, परंतु बाकी ज्या गोष्टी आहेत, काही थेफ्ट असतील, काही थोडेफार फ्रिक्शन्स असतील, लँड रिलेटेड काही इश्यूज असतील, तर मी एक ग्वाही देतो. आणि ही बॉडी अशा प्रकारे काम करते की लगेच इश्यू फ्लॅग करतात. अनेक वेळा यांच्या मार्फतीने इश्यू फ्लॅग होतात. आमचं एक बेसिक डिस्कशन झालं होतं, त्यामध्ये मी सुद्धा मी यांना म्हटलं होतं की एकत्र ज्या प्रकारे रिप्रेझेंट केलं जातं इंडस्ट्रीला आणि ज्या प्रकारे इश्यूज फ्लॅग केले जातात, ही खूप चांगली गोष्ट आहे.
यावेळी nimaindex दोन हजार चोवीस प्रदर्शनाला स्पॉन्सरशिप देणाऱ्या उद्योजकांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार यांनी केलं.
प्रकर्षाने जाणवतं आणि जे एक पीसफुल असं वातावरण इंडस्ट्रीयल सेक्टर आणि प्लस आपल्या ग्रामीण भागात Nashik जिल्ह्यात जे झालेलं आहे त्याच्यात खरंच आपला सिंहाचा वाटा आहे. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. निमा इंडेक्स भरवण्यामागे सर्वात मोठं हातभार हे स्टॉलधारक आणि स्पॉन्सरर्स यांचं होतं आणि स्टॉलधारक स्टॉलधारकांना आम्ही दुपारीच फॅलिसिटेट केलेलं आहे. आणि आता स्पॉन्सरर्स ज्यांच्यामुळे असं भव्य दिव्य असं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे, त्यांचं सन्मान आम्ही या ठिकाणी निमाच्या वतीने करणार आहोत.
याबरोबरच औद्योगिक प्रदर्शनामध्ये उत्कृष्ट स्टॉल्स डिझाईन करणाऱ्या उद्योजकांचा देखील यावेळी स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी निमाचे सचिव निखिल पांचाळ यांनी आभार मानले.
But we had a good head start आणि डे वनपासनं आम्हाला तो रिस्पॉन्स मिळाला, तो फार चांगला होता, because NIMA is the apex body of the industrial associations and uh, it has an you know history of more than five decades. So things were easy for us, but the making of this exhibition, the planning, the meticulous planning, the detailing which went into it was, you know, really time taking. It gave us a lot of insight, exhi- experience, and although this was not the first exp- uh, exhibition which we conducted, but yes, uh, it was really, really experiential. I would like to thank all the stallholders once again. Who else is there? Yeah, of course, the women wing of uh, NIMA, I would like to thank them. They have played a wonderful part in uh, organizing and supporting this exhibition. I would also like to thank the staff of NIMA who have really worked hard. They have done a really balancing job, you know. They had to balance between the stallholders, the committee members, of course, their family also. So uh, I would really like to give them a big hands of applaud for the entire team, NIMA staff.
अडचणीच्या कालावधीनंतर गेल्या दोन वर्षांपासून निमाच्या कार्यात विद्यमान अध्यक्ष धनंजय बेळे यांनी लक्ष घातल्यानंतर या संघटनेनं उत्तुंग भरारी घेतली. संघटनेनं आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जोपासत उद्योजकांना सहाय्यभूत ठरणारे आणि नाशिकमध्ये गुंतवणुकीला पूरक वातावरण निर्माण होण्यासाठी Nima power, Nima bank summit, startup summit, उत्कृष्ट कामगार कर्मचारी पुरस्कार, निमा ॲप, निमा डिरेक्टरी विविध उपक्रम राबवून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. यावेळी व्यासपीठावर निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आहिरे, सचिव निखिल पांचाळ, राजेंद्र वडनेरे, मनीष रावल हे उपस्थित होते. तर डी जी जोशी आयमाचे अध्यक्ष ललित बुब, निखिल तापडिया, गिरीश पालवे उपस्थित होते. या प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र कुठावदे, गोविंद झा, कैलास पाटील, नितीन आव्हाड, सतीश कोठारी, हेमंत खोंड, दिलीप वाघ, रावसाहेब रकिबे, नानासाहेब देवरे, शर्वरी गोखले, ललित सुराणा, प्रियदर्शन टाकसाळे, किरण खाबिया, हर्षद बेळे, सुधीर बडगुजर, गोविंद बोरसे यांनी विशेष परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.